तरी ह्या अध्यक्ष समारोप भाषण करताना अवघे काही मिनिटे आता तुम्हाला इथे सर्वांचं तुम्ही ऐकून घेतलं, माझं पण तुम्हाला ऐकावंच लागेल. कारण यानंतर ही संधी मला तुमच्या समोर बोलण्याची मिळेल असं मला वाटत नाही, कारण तुम्ही इथून पुन्हा माझं ऐकण्यासाठी येणार नाही. तर ही भाषण एखादं आहे, अशा एक उदाहरण छोटंसं सांगतो तुम्हाला. एक मोठ्या वक्त्याचं भाषण आयोजित केलं होतं. मोठ्या वक्त्याचं भाषण आयोजित केलं, मोठं सभागृह होतं आणि ह्या सभागृहामध्ये भरगच्च प्रेक्षक जे आहे भाषण ऐकायला यावे, येतील या अपेक्षाने तिथे जो वक्ता आहे तो तिथे आला. आल्याच्या नंतर मात्र त्याचा भ्रमनिरास झाला, कारण कोणीच नव्हतं, भाषण ऐकायला कोणीच नव्हतं. वक्त्याने चांगली तयारी केली होती, मी आता चांगला 4 तास भाषण करणार, 2 तास भाषण करणार आणि भरगच्च असा सभागृह असेल, परंतु तिथे मात्र कोणीही नव्हतं. एकच वक्ता, एकच प्रेक्षक समोर बसलेला होता. हे बघितल्याच्या नंतर त्या वक्त्याला फार राग आला. त्याने आयोजकाला विचारलं, मी एवढा मोठा वक्ता, एवढा मोठा तत्वज्ञ आणि माझं भाषण ऐकायला फक्त एकच प्रेक्षक आहे. मग त्या प्रेक्षकाला, त्या व्यक्तीला त्यांनी विचारलं की सर्वजण आले नाही, तू कसा काय आला? तू एकटाच आला, त्याच्यामुळं तुझं आता मी काही भाषण इथे देणार नाही आणि मी जाणार आहे, एका वक्त्यासमोर मी भाषण करू शकत नाही. तर त्याने सांगितलं, मान्य आहे म्हणे, तो मी एकटा आहे, परंतु माझा नैतिक पूर्ण अधिकार आहे तुमचं भाषण ऐकण्याचा. असं समजू नका की तुम्ही जे भाषण करणार आहात, जो विषय मांडणार आहात, तो मला कळेल न कळेल असं नाही, मला सर्व कळते. मी एकटा असलो तरी माझ्यासाठी तुम्ही भाषण केलंच पाहिजे. मग ठीक आहे, त्या वक्त्याने सुद्धा मान्य केलं आणि भाषणाला सुरुवात केली. चांगला 2-2.5 तास त्यांनी भाषण केलं. भाषण केल्या झाल्याच्या नंतर मग त्या प्रेक्षकाला विचारलं की तुला हे कळते, कळालं का? तुला चांगलं कळालं का? विषय समजला का? त्याने सांगितलं, मला पूर्ण विषय समजला, विषय जो आहे तो मला पूर्ण समजला, परंतु तुम्हाला हे समजलं का जो विषय तुम्ही सांगितला तो मला कळाला, परंतु एका वक्त्यासमोर, एका प्रेक्षकासमोर हजार प्रेक्षकांचं जे प्रवचन आहे ते तुम्ही देत आहात, याची भान तुम्हाला होती का?
अश्विनी ढाकणे,
अशा पद्धतीचा हा संवाद विनोदाच्या स्वरूपात इथे आपण घेत आहोत. ती अवस्था आज मरगळलेले चेहरे हे कुठेतरी सतेज अवस्थेत आणण्याचा हा प्रयत्न. आता आपण दहावीच्या परीक्षेला सामोरे जात आहोत. दहावीची परीक्षा ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा एक टर्निंग पॉइंट आहे आणि ह्या टर्निंग पॉइंटवर जो चुकला, जो चुकला तो हुकला आणि ह्या स्पर्धेतून तो बाहेर होतो. आणि जेव्हा त्याला ही सुधारण्याची संधी मिळते तेव्हा मात्र वेळ गेलेली असते. आणि तुम्हाला आज फार वेळेचं फार महत्त्व नाही, परंतु अशी एकमेव गोष्ट आहे की सत्ता, संपत्ती ह्या गोष्टी येतात जातात, त्यांना आणता येते, गेलेली सत्ता परत आणता येते, गेलेला जी संपत्ती आहे ती परत आणता येते, परंतु गेलेला वेळ हा कधीही कितीही मोठा मोबदला देऊन सुद्धा तुम्ही परत आणू शकत नाही. ही जी गोष्ट आहे, हे जे महत्त्व आहे वेळेचं, हे सर्वांनी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून तुमच्याकडे जो वेळ आहे, जो कालावधी आहे, त्या कालावधीचा सदोचित उपयोग करून आपण ह्या गोष्टीसाठी योग्य प्रमाणे नियोजन करून येणारी जी आपल्याकडे संधी आहे, येणारं जे आव्हान आहे, ते कसं पेलायचं याचं नियोजन तुम्हाला करायचं आम्ही शिकवलेलं आहे. तुमच्या समोर जो आव्हान आहे ते तुमच्या ह्या शालांत प्रमाणपत्र परीक्षा 2025 ही येऊन उभी आहे. त्या परीक्षेसाठी तुम्हाला योग्य प्रकारचं नियोजन हे केलेलं आहे, करणार आहात. आता याचं एक नियोजन नसेल तर कसं गणित बिघडते ह्याचं उदाहरण तुम्हाला एक सांगतो. एक प्रसिद्ध, जगप्रसिद्ध योद्धा नेपोलियन बोनापार्ट. नेपोलियन हा जगज्जेता मानला जातो. तो वेगवेगळ्या लढाया अगदी जिंकून जगावर ज्याने अधिराज्य जे प्रस्थापित केलं होतं, असा एक नेपोलियन हा राजा जो होता, त्याचे तंत्र कसं होतं, ते आलेल्या आव्हानाला, येणाऱ्या संकटांना तो कसं नियोजन करत होता, एका क्षणामध्ये त्याचा आपला अभ्यास आपल्याला होईल. तर एक लढाई होती, या लढाईला ते नेपोलियन गेलेले आहे, त्यांचं सैन्य उभे आहे, विरोधी पक्षाचं सैन्य समोर उभं आहे, दोघंही समोरासमोर ठाकलेले आहे. लढाई आता कोणत्याही क्षणी ही सुरुवात होणार आहे, अशी स्थिती असताना नेपोलियन बोनापार्टच्या सेनापतीने विरोधी पक्षाच्या दुसऱ्या राजाच्या दोन सैनिकांना पकडून घेऊन आलं. पकडून आणलं आणि नेपोलियन समोर उभं केलं. आता सगळ्यांना वाटलं की नेपोलियन ह्या दोन्हीही सैनिकांना, विरोधी पक्षाच्या सैनिकांना गोळ्या घालून ठार करेल, यांना शिक्षा करेल, यांचा शिरच्छेद करेल, काय करेल ह्यांना हा आढावा त्यांना आला होता. अशा परिस्थितीत त्यांनी ते दोन सैनिक विरोधी पक्षांचे पकडून आणले आणि नेपोलियन बोनापार्ट समोर नेऊन उभे केले की हे त्या विरोधी सेनेतले दोन सैनिक आम्ही पकडून आणलेले आहे, हे तुमच्या समोर सादर. मग नेपोलियन त्या दोन सैनिकाजवळ गेला आणि त्यांनी त्या सैनिकाकडे बघितलं आणि त्या दोन्ही सैनिकाच्या पाठीवर थाप मारली. काही हरकत नाही, तुम्हाला पकडून आणलं असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या सैन्यात जा आणि इथे तुम्हाला कुठलीही शिक्षा मी करत नाही, तुम्ही तुमच्या सैन्यात जा आणि लढाईला तयार व्हा. मग सगळ्यांना आश्चर्य वाटलं की विरोधी पक्षाचे दोन सैनिक आम्ही मोठ्या शिताफतीने पकडून आणले आणि हे मात्र त्यांना फक्त पाठीवर थाप देऊन म्हणताय जा. असं हे अनपेक्षित वर्तन नेपोलियनचं सर्वांना जे विचलित करणार होतं. थोड्याच वेळात नेपोलियनने ते सैनिक गेल्याच्या नंतर आपल्या सेनापतीला आदेश दिला की तुम्ही काय करा, एक निवडक फौज थोडी तुकडी घेऊन समोर जा, समोर जशी जाल त्यांच्यावर चाल करून जा आणि चाल करून जात असताना थोडं जवळ गेलं की परत फिरा आणि परत इकडे आपल्या सैन्याकडे पळत जा, जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की नेपोलियन बोनापार्टचे सैनिक घाबरलेले आहे आणि पळत आहे, मग ते तुमच्या मागे येतील. मग ह्यांनी म्हटलं आपण तर एवढे जगजेते आहोत, आपण पळत काय यायचं, तुम्हाला सांगितलं तेवढं करा. ते आणि दुसरी एक तुकडी तयार केल्या, दोन तुकड्या या बाजूने आणि ह्या बाजूने, आणि त्यांनी सांगितलं की परत येणारे जे आपले सैनिक आहे आणि त्यांचा पाठलाग करणारे जे विरोधी पक्षाचे सैनिक आहे यांच्यावर पाठीमागून गोळ्या घालायच्या तुम्ही या बाजूच्याने. मग त्या पद्धतीचं झालं. हे सेनापतीची एक तुकडी त्यांच्याकडे गेली गेली आणि जवळ जाऊन ते लगेच परत फिरली आणि पळू लागली. आता विरोधी पक्षाच्या सैन्यांना त्या सेनापतीला वाटलं की आपल्याला घाबरले आणि ते यांचा पाठलाग करत येऊ लागले. आणि मग जे राखीव तुकड्या बाजूला होत्या त्यांनी त्यांना मागून गोळ्या घातल्या आणि मारून टाकलं आणि ही लढाई नेपोलियनने जिंकली. मग सगळ्यांनी त्यांना प्रश्न केला की असं हे टेक्निक, ही टेक्निक तुम्ही का अवलंबली, आतापर्यंत तर आपण असं पळापळी केली नाही. तर नेपोलियन बोनापार्टने सांगितलं, तुम्ही जे दोन सैनिक आणले होते ना पकडून, दोन सैनिक, त्या दोन्ही सैनिकाच्या पाठीवर मी थाप मारली थाप मारली तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्या सैनिकांना पुढच्या बाजूने चिलखत घातलेली आहे. चिलखत समजते ना, जी जी बंदुकीची गोळी जरी पुढून मारली तरी त्यांना लागत नाही. परंतु पाठीवर थाप मारल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की ह्यांच्या समोरून चिलखत आहे, परंतु पाठीमागून काहीच नाही. जर त्या सैनिकांना आपण समोरच्या बाजूने लढाई केली असती तर आपण त्यांना हरवू शकलो नसतो. आपण मात्र मग ही लगेच एका क्षणात नियोजन बदललं की पुढून चढाई नाही करायची, तर ह्यांच्या मागच्या बाजूने वार करायचा. तर ही जी तात्कालीन क्षणात सुचणारी टेक्निक आहे, ती टेक्निक ही कुठेतरी हे तंत्र हे मोठमोठ्या लढाया जिंकून दिल्या जातात. तर असे हे परीक्षारूपी आव्हान आपल्या समोर आहे आणि ह्यासाठी आपल्याला आपली जी टेक्निक आहे, आपले जे तंत्र आहे ते कुठेतरी आपल्याला अवलंबावेच लागेल आणि त्याच माध्यमातून आपल्याला हे यश संपादन करता येईल, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर बरेच माझे आता विद्यार्थी जे आहेत ते निश्चिंत आहेत, त्यांना परीक्षेचं गांभीर्य नाही, त्यांना येणाऱ्या परिस्थितीचं गांभीर्य नाही, त्यांना कुठल्या ह्या गोष्टीची नाही. आज ते फक्त आराम करत आहेत. काय करत आहेत? आराम करत आहे. एका विद्यार्थ्याला विचारलं, एक असा शांत बसलेला होता, त्याला विचारलं काय करताय? सर आराम करत आहे. अरे आराम करताय, मग काय करू सर? अरे थोडा काहीतरी लक्ष द्यायचा, थोडा अभ्यास करायचा. बरं सर, अभ्यास मी केला, त्याच्याने काय होईल? आणि अभ्यास केल्याच्या नंतर तुला चांगला जे आहे गुण मिळतील, तू चांगल्या टक्केवारीने पास होशील. बरं सर, मी अभ्यास केला, चांगली टक्केवारी घेतली, पास झालो, पुढे काय होईल? पुढे तुला आणखी पुढे तू शिकशील पुढे, आणि शिकल्यानंतर आणखी पुढच्या डिग्र्या मिळवशील. बरं सर, मी डिग्र्याही मिळवल्या, पुढे काय होईल? काय होणार पुढे? डिग्र्या मिळवल्या, तू चांगल्या स्पर्धा परीक्षा देशील. बरं सर, मी स्पर्धा परीक्षाही दिली, आता पुढे काय होईल? अरे पुढे काय होणार? तू स्पर्धा परीक्षा दिल्यावर तुला मोठी नोकरी लागेल. बरं सर, मोठी नोकरी लागल्यावर अरे तुला भरपूर पैसा मिळेल आणि त्या पैशातून तू मोठा बंगला बांधशील. हो सर, मी स्पर्धा परीक्षेतून नोकरी मिळवली, मोठे पैसे मिळाले, मोठा बंगला बांधला, मग पुढे पुढे काय? मस्त आराम करशील तू. सर मग मी आता काय करताय?
ही मानसिकता कुठेतरी आम्हाला सोडावी लागेल आणि केवळ तात्कालीन जे सुख आहे त्याच्यामध्ये भविष्याचा वेध न घेता अशा पद्धतीचं हे नियोजन आम्ही जर करत असू तर आपल्याला निश्चितच त्या गोष्टीचा विचार करावा लागेल. तर असो, ह्या अशा संधी ह्या येत राहतात, जात राहतात, परंतु आपल्याला आपला भविष्यवेध हे आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी निश्चितच हा घ्यावा लागेल आणि तो सर्वांनी घ्यावा. येणाऱ्या आव्हानाला आपण अगदी नेपोलियन बोनापार्टच्या टेक्निकने आपण सामोरे जावं आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये उत्तुंग यश हे मिळावं. आता आपल्याला सांगतो, आपली जी शाळा आहे या शाळेचा मागचा निकाल, त्याच्या आधीचा निकाल तो पहा. प्रत्येक परीक्षेमध्ये आपले जे टॉपर्स असतात ते 90 टक्क्याच्या वरचे आहेत. 90%, 92%, 96 टक्क्यापर्यंत आपण 94 टक्क्यापर्यंत आपलं हे यश आपण संपादन केलेलं आहे. आणि सांगायचं तात्पर्य, फक्त दोन ते तीन मुलं सोडलं तर आतापर्यंत मॅक्झिमम जे आहे, जे प्रथम क्रमांक पटकावलेला आहे त्या मुलीच आहेत. तर याही वेळेस मुलं असो, मुली असो, मुलीमधून आणि मुलामधून मला हा रेकॉर्ड मोडणारे चेहरे अगदी दिसत आहेत. तर असे हे चेहरे याच्यानंतर जेव्हा सत्कार होईल त्यावेळेस माझ्यासमोर, माझ्या गावासमोर, माझ्या शाळेसमोर हे विद्यार्थी ज्यांनी प्रथम क्रमांक पटकवलेला आहे आणि 90 टक्केच्या वर गुण घेतलेले आहे, असे विद्यार्थी, अशा विद्यार्थिनी मला माझ्यासमोर हवे आहेत. तर निश्चितच ह्या उपस्थित विद्यार्थ्यांमधून असे विद्यार्थी मात्र माझ्यासमोर येतील अशी मी माझ्या शाळेच्या वतीने, माझ्या वतीने, माझ्या सर्व सहकार्याच्या वतीने ही आशा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या ह्या SSC March 2025च्या परीक्षेला मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो आणि पुढेही तुम्ही निश्चितच यश चांगल्या पद्धतीने संपादन कराल अशी आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.